मुंबई येथील हॉटेल जे डब्ल्यू मॅरियट या पंचतारांकित हॉटेलमध्ये चोवीस ऑगस्ट रोजी ज्युनियर फॅशन शो पार पडला. यामध्ये देशभरातून ऐंशी मुलांची निवड करण्यात आली होती. ज्युनियर्स ब्रँड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने हा ज्युनियर फॅशन शो आयोजित केला होता. Emporio Armani, Guess Kids, Levi's, Jupe Titan या नामांकित ब्रँडसाठी रॅम्पवॉक झाले. मिरजेच्या जेसन होळकर याला गेस या कं अमेरिकन ब्रँडसाठी रॅम्पवॉक करण्याची संधी मिळाली. जेसन हा बारा वर्षाचा असून कुस्ती मल्ल आहे. मिरजेच्या कोरे तालीममध्ये तो वस्ताद मल्लू पाटील यांच्याकडे सराव करत असून महाराष्ट्र व कर्नाटकची अनेक मातीतील व मॅटवरील मैदाने तो लहान वयात खेळत आहे. मातीतून थेट पंचतारांकित हॉटेलच्या रॅम्पवरती चालून जेसन याने अनेक कुस्तीपटूंसाठी आणि क्रीडापटूंसाठी एक आदर्श उदाहरण स्थापित केले. त्यांना मॉडेलिंगच्या जगात संधी शोधण्यासाठी प्रेरणा दिली. जेसन हा म अमेरिकेतील अल्फोन्सा शाळेत सातवीच्या वर्गात शिकत आहे. लहानपणापासून त्याला कुस्तीची आवड असल्यामुळे तो लाल मातीत कुस्तीचा सराव करत आहे. कुस्ती करत त्याला अमेरिकन ब्रँडसाठी रॅम्पवॉक करण्याची संधी मिळाली आहे.